माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी पोनी श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणारे इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. नमूद आदेशान्वये स्थागुशा पथक जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे बाळगणारे इसमांची माहिती घेताना दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी पोनी श्री दिनेश आहेर यांना गुप्तबातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे गणेश आप्पासाहेब शेजवळ, रा. भीमनगर, शिर्डी, ता. राहाता याचेकडे अग्निशस्त्र असून त्याने दहशत निर्माण करण्याकरिता फायर केला असून फायर केल्याचा व्हिडिओ त्याचे मोबाईलमध्ये असल्याची माहिती मिळाली. पोनी श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोसई तुषार धाकराव व पोलीस अंमलदार गणेश भिंगारदे, बाळासाहेब नागरगोजे, रोहित वेमूळ, प्रमोद जाधव, रमीजराजा अत्तार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, सारिका दरेकर व अरुण मोरे अशांचे पथक तयार करून संशयिताची माहिती घेऊन पडताळणी करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. तपास पथकाने दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी संशयित इसमाचा शोध घेत असता RBL चौकाजवळ, शिर्डी, ता. राहाता या ठिकाणी मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव 1 गणेश आप्पासाहेब शेजवळ, वय 34, रा. भीमनगर, शिर्डी, ता. राहाता, जी. अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन अग्निशस्त्राबाबत विचारपूस केली असता त्याने मोबाईलमध्ये अग्निशस्त्राचा व्हिडिओ दाखवला व सदरचे अग्निशस्त्र हे त्याचा चुलत भाऊ अजय रत्नाकर शेजवळ याचेकडे ठेवले असल्याची माहिती सांगितली. पथकाने पंचासमक्ष 2 अजय रत्नाकर शेजवळ, रा. भीमनगर, शिर्डी, ता. राहाता याचे घरातून 1,50,000 रोख, त्यात 3 गावठी पिस्टल, 3 जिवंत काडतुसे व 3 रिकाम्या काडतुसाच्या पुंगळ्या जप्त केल्या आहेत. ताब्यातील आरोपी गणेश आप्पासाहेब शेजवळ व अजय रत्नाकर शेजवळ यांचे कब्जातून 1,20,000 रू किंमतीचे 2 मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. ताब्यातील आरोपी गणेश आप्पासाहेब शेजवळ याचेकडे मिळून आलेल्या गावठी पिस्टल व काडतुसाबाबत विचारपूस केली असता त्याने 3 भाऊसाहेब साहेबराव जगताप, रा. शिर्डी, ता. राहाता, 4 राकेश पगारे, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, 5 रोशन सोमनाथ कोतेरा, शिर्डी, ता. राहाता यांचेकडून प्रत्येकी एक पिस्टल व 2 जिवंत काडतुसे खरेदी करून त्यापैकी 3 काडतुसे हवेत फायर केले असल्याचे सांगितले. पिस्टल विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेतला असता त्यातील रोशन सोमनाथ कोते, वय 24, रा. शिर्डी, ता. राहाता हा मिळून आलेला असून उर्वरित फरार आरोपीचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकामार्फत शोध घेण्यात येत आहे. वर नमूद आरोपीविरुद्ध शिर्डी पोलीस ठाणे गु. र. नम. 116/2024 आर्म ॲक्ट कायदा कलम 3/25, 7, 27 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्यांचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन हे करीत आहेत.
सदर कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलुवम्य, अपर पोलीस अधीक्षक, श्रीरामपूर व माननीय श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी, शिर्डी उपविभाग यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. RKS न्यूजसाठी ब्युरो रिपोर्टर शफीक शेख, शिर्डी.
शिर्डी येथील दुहेरी हत्याकांडाच्या संबंधाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तेथील गुन्हेगारांविषयी माहिती करून कारवाई करण्यासंबंधी सूचना दिलेल्या होत्या. माहिती काढत असताना शिर्डी येथील गणेश शेजवळ याचा हवेत गोळीबार करतानाचा एक व्हिडिओ प्राप्त झालेला होता. त्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि टीमने त्याला ताब्यात घेतलं होतं. त्याने त्याच्याकडील शस्त्र हे अजय शेजवळ, राहणार शिर्डी, याच्याकडे ठेवल्याबाबत माहिती दिली. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं 2-3 गावठी कट्टे, 3 रिकाम्या पुंगळ्या आणि 3 जिवंत काडतुसं असा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.